Audio Jungle. Audio Jungle.
वैभव वाघे खून खटला सिद्धार्थ सोसायटीमधील फरार आरोपी योगेश उर्फ सोन्या गांधी अस्वले यास पुण्यातून अटक. सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी सोलापूर येथे राहणाऱ्या वैभव वाघे याचा लोखंडी रॉड, लाकडी दंडुका, फरशी, पट्टा या प्राणघातक हत्यारासह अमानुष मारहाण करून त्याचा खून केल्याप्रकरणी तसेच पीडित महिला रितेश विलास गायकवाड, निलेश शिरसे, सागर शिरसे, सुमित विलास गायकवाड यांना मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी प्रमोद गायकवाड, प्रसेनजित उर्फ लकी गायकवाड, हर्षजित गायकवाड, संजय उर्फ सोन्या देवेंद्र गायकवाड, मनोज राजू अंकुश, सनी निकंबे व योगेश उर्फ सोन्या गांधी अस्वले याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे वैभव वाघे याचा खून व जखमी साक्षीदारांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला आहे. दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास भीमा कोरेगाव पुणे येथे शौर्य दिन साजरा करण्यासाठी सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील रिंकी शिवशरण, आदित्य दावणे, पृथ्वीराज शिरसे व रितेश गायकवाड हे थांबले असताना त्यावेळी बुद्ध विहाराजवळ सर्व आरोपी हे त्यांच्या कुटुंबासह थांबले होते. त्यावेळी सनी निकंबे हा दारू पिऊन पीडित महिलेच्या अंगावर आला. प्रमोद गायकवाड पट्टा काढून आदित्य दावणे यास मारहाण करू लागला. यावेळी ऋतुज गायकवाड व रिकी शिवशरण यांनी अडविण्याचा प्रयत्न केला असता प्रमोद गायकवाड यांनी प्रसेनजित उर्फ लकी, हर्षजित उर्फ विकी व संजय उर्फ सोन्या या तिघांना आवाज देऊन गाडीतील रॉड काढून घेऊन या, या लोकांना माज आलेला आहे, कुठले भिकारडे येथे आले आहेत असे ओरडून शिवीगाळ करून त्यांना बोलावून घेतले. सर्वजण लोखंडी रॉड घेऊन आल्यानंतर सर्वांनी मिळून पीडित महिला रितेश गायकवाड, सुमित गायकवाड यांना मारहाण केली. त्यावेळी कोण जर त्यांच्या मदतीला आले असते तर त्यांना देखील आम्ही सोडणार नाही असे ओरडल्याने कोणी मदतीला आले नाही. परंतु निलेश शिरसे व सागर शिरसे यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही सर्व आरोपींनी मारहाण केली. त्यानंतर काही वेळाने वैभव उर्फ बंटी वाघे यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता सर्व आरोपींनी मिळून त्यास मारहाण केली. त्यावेळी वैभव वाघे हा गाडीवरून निघून जाण्याचा प्रयत्न करत असताना समर सेनजीत उर्फ टिपू गायकवाड याने त्याला अडवून पाडले व रस्त्यावरून फरशी उचलून वैभव वाघेच्या डोक्यात घातली. त्यावेळी पुन्हा प्रमोद गायकवाड सर्व आरोपींनी मिळून लोखंडी रॉड व लाकडी दंडुक्याच्या सहाय्याने त्यांच्या सर्वांगावर मारहाण केली. प्रमोद गायकवाड याने लोखंडी रॉडने वैभव वाघे याचे हात, पाय, तोंड व डोक्यात मारले. प्रसेनजित गायकवाड, संजय गायकवाड, हर्षजित गायकवाड यांनी लोखंडी रॉडने त्यांच्या हातापायावर, डोक्यावर, पाठीवर व शरीरावर मिळेल तिथे मारहाण केली. अजित गायकवाड व किरण अंकुश यांनी लाकडी बांबूने मारहाण केली.
प्रमोद गायकवाड व सर्व आरोपींच्या दहशतीमुळे वैभव वाघे यास सोडविण्याचा कुणीही पुढे आले नाही. वैभव वाघे हा मोठमोठ्याने रडत होता, परंतु सर्व आरोपींनी त्यास अमानुषपणे मारहाण करत राहिले. तो रक्तबंबाळ होऊन पडल्यानंतर सर्व आरोपी निघून गेले. वैभव वाघे यास सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारास दाखल केल्यानंतर दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी तो मरण पावला. सदर प्रकरणातील फरार आरोपी योगेश उर्फ सोन्या गांधी अस्वले यास पोलिसांनी पुणे येथून अटक करून आज रोजी न्यायालयात हजर केले. पोलिसांनी आरोपीकडे सखोल तपास करते कामी पोलीस कोठडीची मागणी केली. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन न्यायालयाने आरोपीस बारा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतीश यात मूळ फिर्यादीतर्फे advocate Santosh V Navkar, advocate Vaishnavi Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Shailesh Potphode, यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट अमर डोके तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट कादिर औटी हे काम पाहत आहेत.
Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.